नाशिकमध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीनं ओबीसी नेते आणि प्राध्यापक श्रावण देवरे यांच्या घरावर निषेध आंदोलन करण्यात आलंय. मराठा समाजातील महिलांविषयी सोशल मीडियावर अश्लील आणि विकृत लिखाण केल्याचा आरोप देवरे यांच्यावर आहे. या लिखाणामुळे मराठा समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या असून याच कारणासाठी संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या घरावर शाई फेकून बांगड्यांचं तोरण लावून तीव्र निषेध नोंदवला. प्राध्यापक देवरे यांनी सोशल मीडियावर केलेल्या लिखाणामुळे दोन समाजांमध्ये तणाव निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली होती. त्यांना याबाबत जाब विचारण्यासाठी आंदोलक त्यांच्या घरी पोहोचण्याआधीच देवरे यांनी पोलिसांच्या सहाय्यानं गाशा गुंडाळून तेथून पलायन केलं. संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी उपनगर पोलीस स्टेशनला जाऊन पोलीस निरीक्षकांची भेट घेतली आणि देवरे यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या आंदोलनात नाशिकचे उपोषणकर्ते नाना बच्चाव, संभाजी ब्रिगेडचे जिल्हा प्रमुख शरद लबडे, महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ, नितीन रोटे पाटील, विकी गायधनी, मंदार धिवरे, बळीराज खडवजे, अनिल आहेर, नितीन काळे, रवींद्र लोखंडे, त्याचबरोबर महिला पदाधिकारी प्रज्ञा टोपके, मीनाक्षी राठोड, शोभा चाफेकर आणि सोनी डोके उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी पोलीस प्रशासनाकडे देवरे यांच्या विरोधात तातडीनं कारवाई करण्याची विनंती केली आहे. त्याचबरोबर महिलांच्या मान सन्मानासाठी कठोर पावलं उचलण्याची मागणी केली आहे.
आज श्रावण देवरेचा या विकृताचा निषेध करण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं, मराठा संघटनेच्या वतीनं आज हे निषेध आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं. श्रावण देवरे हा स्वतःला प्राध्यापक म्हणवतो, फुले आंबेडकरी चळवळीचा विचारवंत आणि लेखक म्हणवतो. या श्रावण देवरेनं मराठ्यांच्या घरातल्या महिलांविषयी इतकं अत्यंत विचित्र लिखाण सोशल मीडियाच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याचा निषेध नोंदवण्यासाठी हे प्रातिनिधिक स्वरूपातलं आंदोलन होतं, हे आम्ही तुमच्या माध्यमांमधून सांगू इच्छितो. श्रावण देवरे, तू जिथे कुठे भेटशील तुला ब्रिगेडी स्टाईल मध्येच उत्तर दिलं जाईल. त्याही पलीकडे जाऊन श्रावणजी देवरे, तुम्ही इतकं विकृत लिखाण कराल, फुले आंबेडकरी चळवळीचा सहारा घ्याल आणि तुम्ही महिलांबाबत अशी भूमिका घ्याल, याचा आम्ही कुठेतरी निषेध व्यक्त करणार आहोत. आणि श्रावण देवरे, काही वेळापूर्वीच आम्ही तुम्हाला घेऊन आलो होतो. श्रावण देवरे, आम्ही तुम्हाला काही वेळापूर्वी इथून भेटून गेल्यानंतर तुमच्या घरातली महिला असल्या कारणानं आम्ही तिथं तुमचा निषेध सुद्धा नोंदवला नाही. म्हणून आम्ही तुम्हाला आव्हान केलं होतं, घरातील महिलेला घेऊन घराबाहेर पडू नका. म्हणून आम्ही माता भगिनींना घेऊनच हे आंदोलन करतोय. या घराला आम्ही तिथं बांगड्यांचं तोरण देखील या ठिकाणी लावलेलं आहे आणि काळी शाई ओतून श्रावण देवरेंचा निषेध व्यक्त केलेला आहे. श्रावण देवरे, इथून पुढे मराठ्यांच्या मध्ये लुडबुड करण्याचं काम करू नये, हीच आपल्या माध्यमांमधून विनंती करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.